डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भटकते आत्मे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 30 एप्रिल 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. 2024च्या लोकसभेचा प्रचार रंगात आलेला आहे. नाहीतरी राजकीय सभांमध्ये एकमेकांवरती टीका करताना किती खाली घसरत आहेत याचे उदाहरण आपण अनेक वेळा पाहतो. पशु झाले, पक्षी झाले, पुराणातले पात्र झाले, सिनेमातले व्हिलन झाले. इथपर्यंतच हा प्रकार थांबला नाही, तर हा प्रकार थेट आता भूताखेतावरती येऊन पोहोचलेला आहे. राजकारणामध्ये भटकते आत्मे आहेत, पण अशाच प्रकारचा एक महाराष्ट्रामध्ये भटकता आत्मा फिरतो आहे, अशा प्रकारची एक जहरी टीका करण्यात आली. त्या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भटकते आत्मे. प्रचार सभातील भाषणात शब्दाने शब्द वाढायला लागले. प्रचार सभातील भाषणात शब्दाने शब्द वाढायला लागले. उपमा आणि विशेषणही त्यांना कमी पडायला लागले. उपमा आणि विशेषणही त्यांना कमी पडायला लागले. त्यांना कमी पडायला लागले. इकडून एखादा आरोप झाला, एखादी टीका झाली की त्याच्या कितीतरी पट पुढून टीका होते. अशा प्रकारे शब्दाने शब्द वाढत जातो. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. प्रचार सभातील भाषणात शब्दाने शब्द वाढायला लागले. प्रचार सभातील भाषणात शब्दाने शब्द वाढायला लागले. उपमा आणि विशेषणही त्यांना अपुरे पडायला लागले. उपमा आणि विशेषणही त्यांना अपुरे पडायला लागले. त्यांना अपुरे पडायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं, शेवटचं आणि दुसरं कडवं. देव झाले दानव झाले. देव झाले दानव झाले, लोकांचेही डोके सटकू लागले. देव झाले दानव झाले, लोकांचेही डोके सटकू लागले. नाहीतर काय करणार? आता काय ऐकायचं राहिलेलं आहे राजकारणाकडून? डोक्यावर आणि कपाळावर हात मारायची पाळी आहे. तेव्हा देव झाले दानव झाले, आता लोकांचेही डोके सटकू लागले. देव झाले दानव झाले, आता लोकांचेही डोके सटकू लागले. आता तर प्रचार सभांमधून, आता तर प्रचार सभांमधून भटकते आत्मेही भटकू लागले. आता तर प्रचार सभांमधून भटकते आत्मेही भटकू लागले, भटकते आत्मेही भटकू लागले. पुन्हा एकदा दुसरं कडवं. देव झाले दानव झाले, देव झाले दानव झाले, लोकांचे डोकेही सटकू लागले. देव झाले दानव झाले, लोकांचे डोकेही सटकू लागले. आता तर प्रचार सभांमधून भटकते आत्मेही भटकू लागले. आता तर प्रचार सभांमधून भटकते आत्मेही भटकू लागले, भटकते आत्मेही भटकू लागले. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका भटकते आत्मे. प्रचार सभातील भाषणात शब्दाने शब्द वाढायला लागले. प्रचार सभातील भाषणात शब्दाने शब्द वाढायला लागले. उपमा आणि विशेषणही त्यांना कमी पडायला लागले. उपमा आणि विशेषणही त्यांना आता कमी पडायला लागले, त्यांना आता कमी पडायला लागले. दुसरं आणि शेवटचं कडू. देव झाले दानव झाले, लोकांचे डोकेही आता सटकू लागले. देव झाले दानव झाले, लोकांचे डोकेही आता सटकू लागले. आता तर प्रचार सभांमधून भटकते आत्मेही भटकू लागले. आता तर प्रचार सभांमधून भटकते आत्मेही भटकू लागले, भटकते आत्मेही भटकू लागले. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भटकते आत्मे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.